SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. संपूर्ण भारतवर्षात दीपावली, दिवाळी हा सण उत्साहात साजरा केला जात असतो. त्याच अनुषंगाने दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी जो सण साजरा केला जातो तो बलिप्रतिपदा. बलिप्रतिपदा म्हणजे बळीराजाची या दिवशी पूजा केली जाते. बळीराजा म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातील सर्व जनतेला पोसणारा हा बळीराजा, शेतकरी, या बळीराजाची ही पूजा केली जाते. याच अनुषंगाने आपण नाशिकच्या सातपूर या भागात आलो आहोत. या ठिकाणी काही गावकरी आणि शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी गावकरी आहेत किसन शेवकर, आपण त्यांना विचारणार आहोत की किसन दादा उभे राहा. किसन दादा, एकंदरीत आज जर बघितलं दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदा हा सण साजरा केला जात असतो. त्या अनुषंगाने खरोखर महाराष्ट्रात बळीचं राज्य आलं आहे का, केंद्रात बळीचं राज्य आहे का, याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी असे सांगेल का सर्व नागरिकांना दीपावलीच्या बलिप्रतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि राहिली गोष्ट बळीचं राज्य, बळीचं म्हणजे शेतकऱ्यांचं राज्य. शेतकरी जर सुखी झाला तर जनता सुखी होते, राज्य सुखी होते, सरकार सुखी होते आणि देश. आसमानी आणि सुलतानी हे जे संकट आलेले, त्या आसमानी संकटामध्ये प्रचंड पाऊस पडला, त्यामुळे बळीराजा यावर्षी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. जी पाहिजे त्या पद्धतीची मदत सरकारकडनं, केंद्र सरकारकडनं मिळालेली नाही. आश्वासन एक दिले गेले, प्रत्यक्षात मदत पोहोचली दुसरी, आणि दिवाळीपर्यंत मदत पोहोचेल असा त्यांचा वायदा होता. अजून दिवाळीपर्यंत तरी या शेतकऱ्यांच्या नावावर कुठेही काही आलेलं नाही. आणि सरकारी संकट किंवा मी सुलतानी संकट ह्या बाबतीत म्हटलो का आज सर्वप्रथम म्हणजे मोठमोठ्या इंडस्ट्री असेल त्यांना वीज माफ केली जाते, मोठमोठ्या इंडस्ट्रींना कर्जमाफी दिली जाते, मोठमोठ्या उद्योगपतींना कर्जमाफी दिली जाते. पण सरकार निवडून यायच्या वेळेला जी सरकारने घोषणा केलेली होती का आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, तर अशा पद्धतीने त्यांनी नंतर सांगितलं की आम्ही फक्त हे आश्वासन दिलेलं होतं, हे आश्वासनाची पूर्ती झालेली नाही. त्यामुळं आज तरी सद्यस्थितीमध्ये बळीराजा हा आसमानी आणि सुलतानी संकटावर किंवा आसमानी राजावर आणि सुलतानी राजावर नाराज आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
पण एकंदरीत महाराष्ट्र सरकारने तसंच केंद्र सरकारने पण जाहीर केलं आहे की शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाईच्या रूपाने त्यांना एक पर हेक्टरी काहीतरी समथिंग 50,000 रुपये असं देऊ, परंतु ते मिळाले आहेत का शेतकऱ्यांना?
50,000 जी घोषणा जी केलेली होती ही विरोधी पक्षांनी मागितलेली घोषणा आहे. प्रत्यक्ष सरकारने जे जाहीर केलेले ते 7,800 रुपये पर हेक्टर आहे. असं जर असेल तर बिघ्याला किती हजार, 12 पंचे 60, साधारणतः 1300-1400 रुपये बिघ्याला मिळतात. आणि 1300-1400 रुपयामध्ये ट्रॅक्टर सुद्धा वावर तयार करू शकत नाही, तर त्याचं पिकाचं झालेलं नुकसान 8,000 7,800 मध्ये कसं काय भरून निघेल?
म्हणजे एकंदरीत जे आज बळीचं राज्य जे आलेलं आहे ते आहे की नाही हे सांगाल का तुम्ही?
बळीचं राज्य सध्या तरी यावर्षी दिसत नाही, कारण बळीराजा पूर्णतः नाराज आहे.
एकंदरीत बळीराजा हा नाराज आहे. या ठिकाणी अजूनही काही गावकरी आणि व्यावसायिक आहेत. आपण नाशिकचा जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं कायम म्हणत असतो. नाशिकच्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या मुखात ही घोषणा आहे, परंतु यामध्ये बॅनरबाजी एखाद्या नेत्याने केली असेल, एखाद्या पुढाऱ्याने केली असेल, सामाजिक कार्यकर्त्याने केली असेल, परंतु या ठिकाणी जे बॅनर तयार करतात असे व्यावसायिक देखील या ठिकाणी आहे आपल्या. धनंजय, आपण त्यांना विचारणार आहोत की एकंदरीत नाशिक पोलीस प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने ज्या बॅनरवरती बंदी आणलेली आहे, बॅनरबाजी, यामुळे आपल्याला काय झालेलं आहे? कुठे उभं राहा.
तर गेल्या 10 वर्षापासून मी इथे बॅनरचं काम करतो, परंतु माझ्या हाताखाली आज 4-5 जे मेंबर काम करतात त्यांचे आज घर सगळे दिवाळीमुळे एकदम शांतता बसलेले आहेत. कारण की ज्यांना रोजगार आज माझ्या थ्रू मिळत होता किंवा काय मिळत होता, आज सर्व शांतता बसलेले आहेत. त्यामुळे सरकारने ठीक आहे जे केलं ते ठीक आहे, परंतु सर्वांना तुम्ही एक नियमावली करून त्या नियमाच्या खाली तरी त्यांना परवानगी द्या की जेणेकरून आम्ही आमचं पोट भरू शकतो. एकदम असं आम्हाला शांतता हे झाल्यासारखं वाटतं.
एकंदरीत कुठल्या तरतुदी अंतर्गत आपल्याला काही नियमावली टाकून त्यांनी द्यावं का असं वाटतं का आपल्याला?
त्यांनी आम्हाला सांगावं की ठीक आहे, तुमच्याकडे कोणी आलंय, कोणी बॅनर बनवायला आलंय, तुम्ही त्यांनी आम्हाला असं द्यावा किंवा ते आम्हाला द्यावा की तुम्ही यांच्याकडनं असं असं tax paid NMC tax paid घ्या किंवा पोलीस परवाने ते असे अर्धा अर्धा करून जेणेकरून आम्ही तिथं ते सबमिट करू शकतो. आणि ते जरी काम आम्हाला सोपवलं तरी चालेल, परंतु ते डायरेक्ट बंद न करून काहीतरी त्यातनं मार्ग काढावा.
म्हणजे मग पोलीस प्रशासनाला काय आवाहन कराल की पोलीस प्रशासनाकडे काय विनंती कराल की पोलीस प्रशासनाने आम्हाला अशा प्रकारे कुठल्या तरी मार्गाने आमच्या जे सोयीस्कर होईल अशी सुविधा उपलब्ध करून द्यावी?
पोलीस प्रशासनाने असा एखादा मार्ग असा काहीतरी काढावा की जेणेकरून किंवा असं त्यांनी एखादं स्थानिक पोलीस स्टेशनला असं काहीतरी हे करावं की जेणेकरून परमिशन पण लगेच भेटेल आणि काहीतरी त्यात सरळ मार्ग काढावा.
एकंदरीत हे होते धनंजय, जे की बॅनरचा व्यवसाय करतात, त्यांच्यावर देखील उपासमारीची वेळ आलेली आहे. जे जिल्हा प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने जे बॅनरबाबत जी घोषणा केली होती की कुठल्याही प्रकारचे बॅनर लावले तर परवानगीशिवाय बॅनर लावले तर त्यांच्यावर निश्चितच कडक कारवाई केली जाईल. या ठिकाणी काही लोककला मार्फत आपले प्रबोधन करणारे देखील आहेत. बाळासाहेब बंदावणे या ठिकाणी आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत. महाराष्ट्रातली लोककला जेणे की तमाशा, कुठले सांस्कृतिक कार्यक्रम जे आता सध्या दिसत नाही, याबद्दल आपण काय सांगाल?
तर आता माझं चालू वर्षी 70 वय चालू आहे. आतापर्यंत 70 वर्षामध्ये म्हणजे मला 60 वर्षाचा जो अनुभव आला का आतापर्यंत सरकारी यांना फक्त आश्वासन दिले तर तुम्हाला 2 लाख रुपये देऊ, 5 लाख रुपये देऊ, परंतु या कलावंताची एवढी नुकसान आहे आज, यांना पोट भरायची चिंता आहे. आज कुठे जर गेलं तर दादागिरी करणारे लोक आहेत. आता एक साधं उदाहरण सांगायचं झालं, एखाद्या गावात जर गेलं तर पोलीस स्टेशनला परवाना लागतो, वाद्य परवाना मिळत नाही लवकर, कलेक्टर ऑफिसला जावं लागतं, त्याचे पैसे भरायला सारा दिवस जातो, पैसे स्वीकारले जात नाही. संध्याकाळी गल्ल्याचा टाइम तर दादागिरी करणारे लोक गावातले असतात, पार्टी असतील, त्यांना पोट भरायची मुश्किल झाली. आज एवढं बिकट संकट जे आज शेतकऱ्यावर आहे त्याच्यापेक्षा भयानक आमच्या कलावंतावर आहे. जिवंत ठेवायची कशी?
हा प्रश्न त्यांच्या समोर उभा आहे. आजही त्यांच्या गाड्या सहा सहा गाड्या उभ्या आहेत. आज त्यांच्या जेवणाला सुद्धा त्यांच्याकडे धान्य सुद्धा नाहीये, अशी परिस्थिती आहे. त्याच्यात सरकार काहीच करत नाही त्यांचं आणि डिपार्टमेंटने सुद्धा लक्ष घालायला पाहिजे. आता रात्री एक साधी गोष्ट सांगतो, मी कर्णिक साहेबांचे मनापासून सततशा आभार मानतो आणि त्यांना मी मानाचा मुजरा करतो का खूप चांगलं केलं साहेब. तुम्ही धरणातले मासे धरलेत पण डोबकातले मासे काही धरलेले नाही अजून.
डोपकातले मासे म्हणजे
छोटे हे जे आता गुंडगिरी करतात, भाई मी असं आहे मी तसं आहे, रात्री माझ्या घरावर कमीत कमी 50 फुटाहून क्रॉसिंग मध्ये हे सुतळी आटम बॉम्ब फेकत होते, घर पेटलं असतं. मी रात्री 8:30 वाजता यांच्या 112 नंबरला कॉल केला, यांनी 1:30 वाजता मला रिकॉल केला का तुमच्याकडे परिस्थिती काय आहे? आता माणसं मेल्यावरती येईल का?
म्हणजे पोलीस प्रशासनाला हा तुमचा सवाल आहे की 10 वाजता कॉल केलेला तुम्हाला 1:30 वाजता त्याचा रिप्लाय मिळाला, म्हणजे 8 वाजता कॉल केला होता, म्हणजे तो आला कधी तुमच्याकडे पोलीस प्रशासनाची माणसं?
हो, 1:30 वाजता, 8 वाजता केलेलं. हो, 1:30 वाजताला, 1:30 वाजताला लोकांचा मला कॉल आला, तुमच्याकडे परिस्थिती काय? म्हणजे साहेब सगळे निवारले. आता 1:30 वाजता कोण जागा राहणार फटाके वाजवायला? आणि साहेबांनी हे करा का हे भाई जे आहेत ना, हे भाई कमी करावं इथली त्यांच्यापासून.
एकंदरीत जर बघितलं तर पोलीस प्रशासनाने राजकीय वरद असलेल्या गुंडांवरती देखील कारवाई केली आहे, परंतु गल्ली बोळातल्या भाईंवरती त्यांनी कारवाई करा.
राजकीय विरोध हस्त त्यांच्यावर आहेच आहे, त्यांना संपवायला पाहिजे साहेबांनी. यांची धींड काढा, यांना कुत्र्याची आणि बडवा चांगली तरी सर्व होतील. जनतेच्या मनात धाक निर्माण झालेला तो कमी होईल. अजूनही मनात लोकांच्या धाक आहे.
एकंदरीत हे कलावंत या नात्याने महाराष्ट्र शासनाकडे तुम्ही काय मागणी कराल?
त्यांना पोलीस प्रोडक्ट बंदोबस्त देणं गरजेचं आहे, जागेची अभावी त्यांना जागा व्यवस्थित देणं गरजेचं आहे आणि त्यांना संरक्षण दिले तर म्हणजे त्यांचा धंदा पण होईल आणि कार्यक्रम खूप चांगला होईल. लोकरंजनातून लोक जागृती निर्माण करतात, असं शासनाचा नियम आहे, त्या नियमाला धरून ते आजपर्यंत कला सादर करता येते.
निश्चितच हे होते बाळासाहेब बंदावणे. लोक मनोरंजनातून लोककला सादर केली जाते, यातनं प्रबोधन देखील होतं. या ठिकाणी अजूनही काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. एकंदरीत आपण बघितलं की अतिक्रमण जे आहे, साहेब नाव काय आपलं?
गोरक्ष सोनवणे.
गोरक्ष सोनवणे साहेब. या ठिकाणी गोरक्ष सोनवणे साहेब आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की नाशिक महापालिका आणि जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन एकदम सुंदर असं काम करत आहे, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला करत आहे, परंतु फक्त मनपा प्रशासन हे फक्त अतिक्रमण बघत आहे. नाशिकच्या जर बघितलं तर रस्त्यांवरची जी सुविधा आहे अतिशय खराब झालेली आहे, खड्ड्यांमुळे अनेक नागरिकांना जीव गमवावा लागला आहे. एकंदरीत आपल्याला वाटत नाही का मनपा प्रशासन आपलं लक्ष विचलित करतं की अतिक्रमण काढून फक्त रस्त्यांकडे पण त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यायला गरजेचं आहे, काय वाटतं आपल्याला?
सर्वप्रथम मी बोलतोय तर प्रशासन काम चांगलं करतंय, पण ते ठराविक ठिकाणी करतंय. आज आमच्या मळे विभागामध्ये जे रस्ते, त्या रस्त्याला ज्या एंट्री आहे तिथं अतिशय प्रकारे अतिक्रमणाचा विळखा पडलेला आहे. आज आम्हाला शेतकऱ्यांना ज्या वेळेस खताच्या गाड्या असो किंवा शेतमजुरांना जाण्या येण्याचा रस्ता आहे, तिथं शेतमजूर घेऊन चाललं तर त्या रस्ते एकदम चॉकअप करून टाकले अतिक्रमणाच्या विळख्याने आणि ते रस्ते बिलकुल मोकळे नाही. आमची एवढीच इच्छा आहे, प्रशासन जसं सगळीकडे चांगलं काम करतंय तसंच सातपूर परिसरामध्ये मळे विभागामध्ये जे जाणारे रस्ते ते सुद्धा अतिक्रमणाच्या विळख्यात आहे, ते अतिक्रमण मुक्त करावे एवढंच आमची विनंती.
परंतु आज सर्वात महत्वाचा नाशिक खड्डे मुक्त व्हावे, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी अनेक नेत्यांनी आवाज उचलले, याबद्दल आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थाने खरंच खड्डे मुक्त व्हायला पाहिजे. आजही पूर्वी आपले काही महापौर होते, दशरथ पाटील झाले, त्यांनी एक खड्डा दाखवा बक्षीस मिळवा. आणि खरंच ते ज्यावेळेस महापौर असताना त्यांनी ज्यावेळेस जे खड्डे जे होते तर बिलकुल कुठं काही खड्डे दिसत नव्हते. पण आता कसं आहे, राजकारणी जेवढे झाले, आज आमच्या सारख्याला काही बोललं तर आम्हाला लगेच असा बोलतो का तसा बोलतो का. खरंच आपलं राज फक्त बॅनरबाजी चालली, पण ऍक्च्युली आता मी माझ्या नाताला शाळेत सोडायला जातो आपल्या कॉलनीच्या कोपऱ्यावरती मनाज वाईन शॉप आहे तिथं, तर तिथं इतका मोठा खड्डा पडलेला आहे का आजही तिथं बुजवलेला नव्हता. मग आज काय परिस्थिती नाही सांगते. परत अंबिका स्वीटच्या समोर जाताना इतकं मोठं पाणी साचलं जातं पाऊस आला का, आणि नंतर ज्या वेळेस कमरा एवढं पाणी साचतं, गाड्या थांबतात, ट्रॉफिक जाम होती आणि नंतर मग JCB येतो ते उकरतो आणि मग सगळे ट्रॉफिकचा विस्कळीत काम होऊन जातं, कोण इकडं पळतं कोण तिकडं पळतं, त्यात अपघात होतात, अपघात होण्याची शक्यता राहते. अशीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण जेणेकरून तो
म्हणजे एक माझं असं विचारणं आहे, म्हणजे ज्या ठिकाणी घटना घडते त्या ठिकाणीच प्रशासन लक्ष देतं, बाकी इतर तर त्यांचं लक्ष नाहीये.
तर मला असं म्हणायचं आहे का सर्वकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जेणेकरून आता कुंभमेळा बी येऊ राहिला आपल्याकडे, आपलं नाशिककरांचं भाग्य आहे का आपल्या नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो, पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नाही भरत, नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो. मग इथं सर्व सर्वे केला पाहिजे आणि ज्या वेळेस समजा सगळे रस्ते तुम्ही मोकळे कराल, अतिक्रमण मुक्त कराल आणि ज्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये आता आपल्याकडे जो हा कुंभमेळा होतो हा पावसाळ्यामध्येच होतो, का त्यावेळेस जर अशा प्रकारे अशा ठिकाणी जर समजा पाणी तुंबलं तर येणारे जे आपले समजा भाविक राहतात त्या भाविकांची गैरसोय होऊ शकते, ट्रॉफिक जाम होऊ शकते आणि खऱ्या अर्थाने त्यांनी हे लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रशासन तर काम करू राहिले, पण अजून एवढं माझं सांगणं आहे का बुवा अजून चांगल्या पद्धतीने पूर्ण करावं.
नमस्कार, या ठिकाणी आहेत सुनील मौले, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ते शिवसेनेचे पदाधिकारी देखील आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून त्यांनी अनेक असे सामाजिक कार्य केले आहेत. आता मागील आठवड्यातच सातपूर महादेवनगर येथील एका कुटुंबाला 25 लाखाची जी जाहीर मदत केली आहे SPN news Nashik आणि सुनील मौले यांच्या मार्फत जी बातमी प्रकाशित झाली होती, त्या बातमी अंतर्गत ही मदत त्यांना शासनाने जाहीर केलेली आहे, महापालिका प्रशासनाने जाहीर केली आहे. परंतु एकंदरीत जर सुनील भाऊ आपण विचार केला तर बघितलं की ज्याप्रमाणे होल्डिंग मुक्त सातपूर शहर, होल्डिंग मुक्त नाशिक जिल्हा हा केलेला आहे प्रशासनाने, परंतु याच अनुषंगाने नाशकात खड्डेमुक्त नाशिक शहर होणार कधी हा देखील प्रश्न उपस्थित होतो. याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीनं नाशिक महानगरपालिकेने नाशिक शहर होल्डिंग मुक्त केलंय त्याबद्दल मी आपले आयुक्त मनीषा खत्री मॅडम त्यांचा पण मनापासून आभार मानतो. तसेच त्यांनी एक उपक्रम राबवला पाहिजे. आपला सातपूर शहर असेल, सातपूर मळीबाग असेल, अंबड लिंक रोड असेल, सातपूर गाव असेल, त्र्यंबक रोड असेल, या भागात मोठमोठ्या प्रमाणात खड्डे जे पडले, एकदा त्यांनी जर पाहणी दौरा घेतला त्या पाहणी दौऱ्यात त्यांना निष्पन्न होऊ शकते का किती मोठे खड्डे पडले. आताच परवा मला समजले, माझे मित्र त्यांचा खड्ड्यात ऍक्सिडेंट झाला, नाना नाना लोखंडे म्हणून त्यांना खड्ड्यात ऍक्सिडेंट झाला आणि त्यांचा पाय मोडला. तर मी त्यांना परवा कालच भेटून आलो. तर माझी नाशिक महानगरपालिकेला एक विनंती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही नाशिक महापालिकेत होल्डिंग मुक्त केले त्या पद्धतीने तुम्ही खड्डे मुक्त करावं ही नम्र विनंती करतो.
आणि एकंदरीत जर बघितलं की अतिक्रमण विभाग खूप चांगली कामगिरी करतोय आयुक्त मॅडम यांच्या आधिपत्याखाली, परंतु निश्चितच आपण जर सातपूर अंबड लिंक रोड बघितला की अनेक नागरिकांना त्या ठिकाणी जीव गमवावा लागला आहे. जरी तो प्रभाग क्रमांक नाशिक महापालिकेचा 26 असला, परंतु एक सामाजिक कार्यकर्ते, एक नाशिकचा सुज्ञ नागरिक या नात्याने आपण त्या लिंक रोड बद्दल काय सांगाल?
एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि एक सातपूर गावातले एक शेतकरी म्हणून माझी तर नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना एक विनंती आहे का त्र्यंबक रोड असेल, अंबड लिंक रोड असेल, या भागामध्ये जिथं जिथं अतिक्रमण असेल, जिथं जिथं रोडच्या कडेला अतिक्रमण असेल त्या भागात त्यांनी पाहणी दौरा करावा आणि जिथं शक्य होईल तिथं अतिक्रमण त्यांनी लवकरात लवकर काढून टाकावे.
परंतु राहिला खड्ड्यांचा विषय, सातपूर अंबड लिंक रोडला खूप खड्डे आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
सातपुरा अंबड लिंक रोड आणि सातपूर गाव हे खड्ड्यांचं माहेरघर आहे. या भागात आमचे बरेच आहे, या भागात आम्ही बरेच दौरे घेतले, अधिकाऱ्यांना बरेच वेळा आम्ही त्यांना निवेदन पण दिले, पण या ठिकाणी कुठलाही अधिकारी येऊ देत नाही, पाहणी दौरा करत नाही. आमचं एकच विनंती आहे का सातपूर शहरामध्ये आता आपले नाशिक शहराचे माजी पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी सांगितलं होतं का जसाही पाऊस उघडेल तसं आम्ही सातपूर शहर हे सॉरी नाशिक शहर हे खड्डेमुक्त करू, तर त्यांनी हा त्यांचा शब्द पाळला पाहिजे.
निश्चितच कायद्याचा बालेकिल्ला आपला नाशिक जिल्हा झाला आहे. गुन्हेगारीवर मोठ्या प्रमाणात अंकुश निर्माण केलेला आहे पोलीस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने. त्याचप्रमाणे नाशिक महापालिका प्रशासनाने देखील खड्डेमुक्त नाशिक शहर करावं असं आपल्याला वाटतं काय?
नाशिक महापालिकेचं आम्ही मनातून कौतुकच करू, पण त्यांना आमची एक विनंती आहे शेतकऱ्यांची, ज्या पद्धतीने या सातपूर शहरातील काही लोकांनी 1700-1800 एकर जमिनी ह्या MIDC दिली आहे, पण या सातपूर भागातला कुठलाही विकास झालेला नाहीये. या सातपूर भागातनं महसूल मोठ्या प्रमाणात जातोय, कुठलाही विकास झालेला नाहीये. तर त्यांना आमची एक विनंती आहे की आता कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आमचा सातपूर भागाचा विकास हा झाला पाहिजे.
आम्ही असं ऐकलं आहे की एकट्या सातपूर शहरातनं नाशिक महापालिकेला 32% हा कर दिला जातो महसुलाच्या रूपात, तर त्याबद्दल तरी सातपूर शहर हा दुर्गम भाग म्हणून ओळखला जाऊ लागला असं वाटतं का आपल्याला?
तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. सातपूर भागातनं खूप मोठ्या प्रमाणात महसूल हा महापालिकेला मिळाला जातो. पण कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट, कुठल्या प्रकारचे चांगले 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 गार्डन, कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट या भागात नाही, सातपूर भागात नाहीये. तर महापालिकेने पण थोडंसं खेद व्यक्त केला पाहिजे का ज्या सातपूर भागात एवढा मोठा महसूल मिळतोय त्या भागाला आपण काहीतरी देणं लागतो. त्यामुळे महापालिकेने या भागातील ड्रेनेज लाईन असेल, या भागात पाण्याची लाईन असेल, या भागामध्ये खड्डेमुक्त असेल, या भागात त्यांनी केलं पाहिजे.
निश्चितच दीपावलीच्या पार्श्वभूमीवर आपण लोककला, नागरिकांच्या समस्या तसेच बॅनरवाले व्यावसायिक यांच्या देखील आपण मुलाखती घेतल्या. आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली सर्वांना आनंदित, सुखासमृद्धीचे जावो, इडापिडा जावो आणि खरोखर बळीचं राज्य यावं अशीच प्रार्थना SPN news Nashik मार्फत करण्यात येत आहे. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामन सोहेल खानसह. धन्यवाद.